हॅलो, मी Pranjali, Pranjali's recipe and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पिझ्झा. तर हा पिझ्झा आहे तो आपण पॅनवरतीच बनवणार आहोत आणि त्याचा बेससुद्धा बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण फटाफट सुरुवात करूयात. तर आता आपण बेस बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दही घेतलेलं आहे 1.5 चम्मच. त्यानंतर इथे मी बेकिंग पावडर घेतलेली आहे पाव चम्मच. त्यानंतर बेकिंग सोडा घेतलेला आहे पाव चम्मच. हे दोन्ही खूप गरजेचं आहे. त्यानंतर अगदी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे पाव चम्मच साखर घेतलेली आहे आणि इथे मी आता 1 कप मैदा घेतलेला आहे. तर आता आपण पाणी न घालता आधी सर्व मिक्स करून घेऊयात आणि आता हाताने आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊयात. अगदी थोडं थोडं पाणी घालूनच मळून घ्यायचं आहे आणि घट्ट आपल्याला गोळा ठेवायचा नाही आहे, असं मऊ असं ठेवायचं आहे. तर हा बेस बनवायला अगदी खूप खूप सोपा आहे. तर इथे मला पाव कप पाणी लागलेलं आहे पीठ मळण्यासाठी. अगदी पाव कप पाणी आहे तो अगदी पुरेसा आहे 1 कप मैद्यासाठी. तर बघू शकता आपलं पीठ आहे तो मळून झालेला आहे. अगदी आता थोडंसं तेल लावून घेऊयात आणि थोडंसं पुन्हा मळून घेऊयात. असं एकदम पीठ आहे तो आपल्याला सॉफ्ट ठेवायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीचं. तर इथे बघू शकता आपलं पीठ आहे तो मळून झालेला आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून 1 तास आपण रेस्ट करायला ठेवूयात. तर इथे बघू शकता 1 तास झालेला आहे आणि पीठ एकदम मस्त असं आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीचं. आता आपण थोडंसं अगदी मळून घेऊयात. असं पुन्हा आपण मळून घ्यायचं आहे. जेवढं सॉफ्ट करता येईल तेवढं आपण पीठ सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर आता आपण बेस तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी थोडासा मैदा घेतलेला आहे. त्यानंतर आता आपला जेवढ्या साईजचा आपल्याला बेस तयार करायचा आहे तेवढा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हाताने आधी असं थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण लाटणीने लाटून घेऊयात आणि लाटणीला देखील थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे मैद्याचं. आणि हे आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे, जास्त चपातीसारखं पातळ देखील करायचं नाही आहे बेस. बघू शकता अशा हलक्या हाताने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मैद्याचं पीठ आहे ते असं ताणलं जातं, जसं आपण राऊंड शेपमध्ये देणार तसं आपलं पीठ आहे ते ताणलं जातं.
तर बघू शकता मी ह्या साईडचं बेस तयार करणार आहे. तर आता आपण पॅनवरती टाकूयात. तर त्यासाठी इथे मी आधी पॅनला तेल लावून घेतलेलं आहे सर्व साईडने आणि पसरून घेऊयात आता आपण बेसला. त्यानंतर आता आपण फोकच्या मदतीने असे होल होल काढून घेऊयात. एकदम आतपर्यंत देखील होल होल काढून घ्यायचे नाही आहेत, असं वरच्यावर काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला बेस आहे तो फुलून द्यायचा नाही आहे. बेस फुलू नये म्हणून असं आपण होल काढून घ्यायचे आहेत बेसला. तर बघू शकता तिथे झालेलं आहे. आता आपण पिझ्झा सॉस लावून घेऊयात. इथे मी रेडीमेड पिझ्झा सॉस घेतलेला आहे. त्यानंतर कॅचअप घेतलेला आहे, टोमॅटो कॅचअप आहे, 1 चमच होईल एवढा आहे. आणि आता आपण सर्व साईडने लावून घेऊयात. तुम्हाला शेजवान चटणी देखील घालायची असेल तरी तुम्ही घालू शकता. आता इथे मी चीज घेतलेलं आहे, मॉन्झरेला चीज घेतलेला आहे, छोटे स्लाइस तुकडे करून घेतलेले आहेत आणि किसून देखील घेतलेले आहे. आता आपण सर्वकडे घालून घेऊयात. तुम्हाला जेवढं चीज घालायचं आहे तेवढं तुम्ही चीज आवडीने तुमच्या घालू शकता. तर इथे बघू शकता चीज देखील घालून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी काही व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत. कांदा घेतलेला आहे, रेड शिमला मिरची घेतलेली आहे, ग्रीन शिमला मिरची घेतलेली आहे, त्यानंतर कॉर्न घेतलेले आहेत, बेबी कॉर्न घेतलेले आहेत आणि येलो शिमला मिरची देखील घेतलेली आहे. आधी आपण रेड शिमला मिरची लावून घेऊयात, त्यानंतर येलो शिमला मिरची लावून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डेकोरेशन करू शकता. त्यानंतर आता आपण कांदा लावून घेऊयात, त्यानंतर ग्रीन शिमला मिरची लावून घेऊयात. आता आपण बेबी कॉर्न लावून घेऊयात. जर तुमच्याकडे बेबी कॉर्न नसेल तर तुम्ही नॉर्मल कॉर्नचे दाणेसुद्धा घेऊ शकता किंवा स्किप देखील करू शकता. आता आपण किसलेला चीज घालून घेऊयात. तुम्हाला जेवढा चीज घालायचा आहे तेवढा तुम्ही चीज घालू शकता. तर आता आपण वरून किसणीने किसून घेऊयात चीज, असं सर्व साईडने किसून घेऊयात. आणि आता पुन्हा सजावटीसाठी वरून कांदा लावून घेऊयात. बघू शकता कांद्याचे असे मी स्लाइस करून घेतलेले आहेत आणि थोडंसं कॉर्न देखील लावून घेऊयात. तर आता आपण पॅनला गॅसवरती ठेवूयात आणि गॅस आहे ती एकदम आपण स्लो ठेवायची आहे. अगदी पॅन पिझ्झा होण्यासाठी फक्त 10 मिनिटंच लागतात. तर आता आपण 10 मिनिटांनी चेक करून घेणार आहोत. तर इथे मी एक झाकण लावून घेतलेलं आहे आणि फक्त 10 मिनिटंच ठेवायचं आहे. तर आता आपली 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करूयात. तर इथे बघू शकता आपला पिझ्झा आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. चीज देखील मस्त मेल्ट झालेला आहे. आता आपण कटिंग करायला घेऊयात.
तर इथे तुम्ही चाकूच्या मदतीने सुद्धा कट करून घेऊ शकता. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल आणि सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, त्याने मला खूप असं मोटिवेशन मिळतं. आणि आता तुम्हाला जेवढ्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे पिझ्झा तेवढ्या पीसेसमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथे मी 4 पीसेसमध्येच पिझ्झा कट करून घेणार आहे. आणि आता वरून रेड चिली फ्लेक्स घालून घेऊयात. तर इथे बघू शकता आपला मस्त असा पिझ्झा आहे तो तयार झालेला आहे. बघू शकता मी तुम्हाला बेस देखील दाखवते, मागच्या साईडने एकदम मस्त ब्राऊन झालेला आहे, एकदम परफेक्ट आपला बेससुद्धा शेकला गेलेला आहे. तर आता आपला पिझ्झा आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. तर कशी वाटली ही माझी आजची रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.